तू कुठे गेले काय मी गावात गेले तिथं बस जाऊन बसले घरातले अजिबात काळजी नाही किराणा हे बाजार हे आणि दिसे काही नाही ना मग नाम द्या ना सीजन चालू आहे मग आत्ताच खाते बारभर थोडी खाते सीजन गेला काय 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 करते हे काय सर पण तोडते ना काय झालं गॅस काय झाला तुला माहिती गॅस संपला म्हणून तुम्हाला कुठे काय सांग बोला ना अगं मी तर मग मला सांगायचं मी गेलो होतो ना गावात

लसून एवढे नाही टेस्ट करेल नाही भाजी करायचं मला हो आणि त्या घरी कुणी आहेत नाही याला पण काहीतरी आयडिया करून जावं लागलं भाऊ आहे वाटतं जरा काहीतरी करतील हां मला ना तसे जवळ येऊन नाही बसून जरा मला आता काहीतरी गॉगल बिगर काढितो गॉगल लाईतो तिचा नवरा नवराळीचं नवराळीचे सगळी एकटी दिसते

काय सांगा तुम्ही कुठे तो नाही केला आम्ही कुठं घरच्या बाहेर जातो तुम्हाला वळ खायला तो झाड पुढे गेला ते किरण आयला गेले ते संपलं होतं साखर संपली होती म्हणजे आंब्याचा रस्त्या काय बसले धरी इकडेच येऊ तुम्हाला काय सारखं तुम्हाला दिसत नाही का हो मला दिसत नाही म्हणून काय प्रॉब्लेम आहे ऑपरेशन झाले डोळ्याचे थोडस ते मागे टाकलं ना पाचशे रुपये हा ते पाचशे रुपये नाही का पाणी नको मला काय माहिती काय झालं दिसायला कमी झालं आता मला नाही आता मी काय कुठे घेत नाही काय इकडे सरकत मी तू का रोक का नको तू का नको बस बस अरे मला आहे ना काय होत नाही का तुम्हाला दिसत नाही तुम्ही बरोबर हात लावा लागले कुठे हो। मांडीवर बरोबर हाटी तर तुम्हाला दिसत नाही हा का मला दिसला असत मी काला ठेवला असतो हाट चांगलं कसं मांडी अगं बापर तू ती कोण बोलत आहे मी कोण बोलत आहे मग मला वाटतं तुझं बोलत आहे म्हणून मी आज आठ टोपा चाकून पाहतोय का नाही तुझी डब तुम्हाला आवाज येतोय पण मग इथं मी काय नाकारला का दिवस थांबत काय झालंय मग अपेक्षा केलंय ना कुणी नाही मलाही ना जेवण करायला कोणी नाही घरी मग मी तो डब्बा भरून देईल आजचा दिवस अंडोळ्यात औषध घालायला कोणी नाही घर तो आता ना तर बरं होईल ना पण नवऱ्यात सांगते ना तो अनवराला काल सांगायची बाई तो आता मनोर माहिती किती मारेल मला एवढं तरी पुण्य घे बाई मनवरा घाली तुमच्या औषध नाही तूच घाल ना तू तिथे घात मध्ये घालून कुठं मध्ये नेऊन आता ड्रॉप सोडायचंय फक्त नाही मला लसून एवढा मनवर येईल तर मग फोन मध्ये घातला किंवा कस काय ते सांगायचं मग घाला तू मार त्या त्याला दिसत नाही म्हणून म्हणून म ना नाही असा मी आहे ना बाई मी आहे ना का तू घाबरू नको तू घाबरू नको तुम्ही नावर कायच म्हणजे बाबा कस झोपल काय चाल ना देणं घालू चाल नाही घालू कोण अगं आता झालं दोन दिवस झाले अप्रेक्ष दोन दिवसापासून ते एक पोराला बोलायचं ते पूर्ण खाली करून दिला एक एक टाका लग... लागतो एक टाकायला सारा वगळा आला का पार खाली माझं मग नाही तू कस थेप टाकशील काय संबंध घालायला अरे घाल बाई आता काय सांगू ऐकणार ना तुम्ही मात्र वच तुला घालायला पाहिजे ना घालील कवा तो तो आधी गेला मग वास काय बोलता

काय करू एको गाल नायो गायला एको गाल्ला मला करायला गु महा घरामध्ये येऊ हा काय नाटक केलं तो ड्रग चढायचा दिसत नाही तुला माहित आहे त्याला आता दिसत तुम्हाला दिसत नाही मला लांबा किराणा आणायला का काय म्हणते तू आग रुपये आहे का नाही तुला माहीत परत सांगतो मला बायको आहे का नाही ना माझ्या दोन दिवस झाले ऑपरेशन झालं डोळ्याचं बरं मला असं पाहू सांगितलं डॉक्टरने ड्रॉप दिले तर दोन दिवस ड्रॉप घातला नव्हता म्हणजे मी नसत नाही तू यास आता मला काय माहिती तुला घरी आहे का नाही आणि तू मला फिरणं आपल्याला आंबे आणा घेऊन आलो हा असं कोण होतो यांना नाही तू काय घातलं काय झालं अरे मला सांगायचं ना घातला अरे बाबा पुण्याचं काम आ, ते कानगा एका पोराला बनवल्या त्याने आका ड्रॉप होतो वगळ का बरोबर टाकला असत मला बरी वाटली म्हणजे तू असे उद्योग करतो ते पाचशेच देत पाचशे आठ चार दिवस थांबत ना तू आता ड्रॉप टाकून दोन चार दिवस टाकून दिला ना एक काम कर इडस ताप लागला तर करून देऊन जाय रस आंबे आले रस खाऊन जा वाच्या डोळ्याला नाही चालला ना नाही मग तुला निघत पुढील आम्ही यायची वांग्याची भाजी तुला करून नाही करते मी हा साहेब करतो हा बायको पदार्थ तुला खरं चांगली भेटली अरे इकून तिकून युकुं झाला मावला सावतून मा सावतात चांगली तुम्ही बायको बाय कोणालाच नाही म्हणली नाही अजून काय जेव्हा खाऊ घालायला जा म्हण म्हणू नको बाई मला वेळ कुठे ना डोळ्याला त्रास होईल मग काय नाही नको मी खातो घरी उकडेल रातावरण या डोळ्याला चांगले ना मी उकळ एक किट आणून ठेवले उपलो आजू नाही खेळ नको खेळ नको हा रात उकडून ठेवल दोन एक